हाय, <laughs> कशा आहात? आज आपण श्रावण तर चालू झालेलो, आता भाज्या काय खायचा तो मोठा प्रश्न पडायला लागला. आज रविवार आहे, सकाळी आम्ही हे ते करून दाखवलं तुम्हाला घावणे कसे केले ते करून खाल्ले, मॅगी करून खाल्ली, <laughs> भात फ्राय करून खाल्लं, असं केलं. तर संध्याकाळी काय करायचं विचार होतं, म्हटलं चला एक काहीतरी आपण बनवूया. तो चार वांगी होती आणि छोटी छोटी चार वांगी होती, त्यात एक बटाटा टाकले. आता आपण थोडीशी ती भाजी आपण बनवण्याचा प्रयत्न करूया. आता आधी तेल ओतून घेऊया आपण. टोप ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यावरती तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी पहिली मेथी टाकून घेऊया. थोडंसं हिंग टाकूया, कढीपत्ता, दोन उभ्या कापलेल्या मिरच्या, एक कापलेला कांदा, एक चमचा आलं लसूणची पेस्ट, थोडंसं परतून घेऊया आपण. अर्धा कांदा टमॅटो, थोडंसं परतून घेऊया. मीठ टाकूया, म्हणजे टका कांदा टमॅटो आलं लसूणची पेस्ट आपली पटकन शिजून जाईल. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, एक चमचा आपला वर्षाचा जो मसाला असतो तो साठवणीतला कांदा लसूण मसाला एक चमचा, थोडं अर्धा चमचा धनिया पावडर. त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं, पण त्याच्यात थोडंसं पाणी टाका, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाही. थोडंसं नावाला पाणी टाकूया, त्याला दोन मिनटं असं शिजून देऊया आपण.
मस्त की आपले ग्रेव्ही शिजवून गेलेली आहे. त्याच्यामध्ये बटाटा वांगे टाकून घेऊया आपण. एक बटाटा घेतलेले, तीन वांगे घेतलेले आहेत. सगळं टाकून घेतो, त्याला व्यवस्थित परतून घेऊया आधी. तर परतून घेऊया सावकाशपणे. एक चमचा गरम मसाला, एकच चमचा टाकला आहे. त्याला व्यवस्थित परत परतवून त्याच्यामध्ये थोडंसं आपण एक कप पाणी ओतणार साईडने घेऊन. त्याच्यात ते झाकण पाच मिनटं ठेवायचं आणि थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. जे झाकणावरचं पाणी ते असं त्याच्यावरती ओतायचं. थोडंसं पण शिजली का बघायची भाजी आपली. भाजी शिजता शिजता आपण शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकणार आहे. एकच चमचा मी टाकलं आहे. थोडंसं गूळ आणि मगाशी सकाळ आपण टाकलेलं आहे मीठ, म्हणून आता थोडंसं टाकून घ्यायचं. परत झाकण ठेवून वरती पाणी ठेवूया. आता आपण असंच ठेवायचं आणि बरोबर तीन ते चार मिनटांनी बघा आता काही याच्यात टाकायचं नाही. आपण तो पहिले पाच मिनटं बघितलं, पाच मिनटं म्हणजे दोन आपण मध्येच उघडलं, ते सगळं टाकून घेतलं. आता तीन ते चार मिनटं आपण असंच ठेवून द्यायचं. गॅस बारीकच ठेवूया. वरती पाणी ठेवलेलं आहे, आपलं सगळं टाकून झालेलं आहे भाजीमध्ये. मिनटं होऊन गेले, बरोबर चार मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. मस्त भाजीचा कलर पण आला, छान कलर आला भाजीला आपल्या. भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
कशी वाटली रेसिपी झटकीपट आपली? आवडली का? काहीही नाही, पटकन झाली आपली रेसिपी. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटा मुद्दाम टाकावं लागतं, कारण बटाटा मी आणि माझा मुलगा खातो. छान आलं आहे ना कलर.